नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी खरवसाच्या वड्या बनवणार आहे. तर त्यासाठी इथे 1 ते 1.5 लिटर बहुतेक हे दूध असेल. हे म्हशीचं दूध आहे आणि यामध्ये मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण हे दूध पहिल्याच दिवसाचं आहे. जर असंच जर आपण केलं, डायरेक्ट जर लावलं तर वड्या ह्या अशा कडक होतात. मग वड्या सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं पाणी किंवा दुधाचा वापर मी इथे करणार आहे. थोडंसं दूधच मी यामध्ये टाकणार आहे. 1 कप दूध आपल्याला टाकून घ्यायचं आहे. यामध्ये सुरुवातीला मी 1 वाटी ही साखर घालणार आहे. साखर जरा थोडीशी जास्त लागते याला आणि ही साखर पूर्ण आपल्याला विरघळून घ्यायची आहे. त्यामध्ये हे जायफळ आहे ते घातलं आहे आणि विलायची पावडर. आता हे सर्व चांगलं विरघळवून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता इथे ही साखर आपली विरघळवून झालेली आहे आणि मी आता इथे 2 कुकरचे भांडे घेतले आहे आणि या कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे ओतून घ्यायचं आहे समप्रमाणात. तर आता या कुकरमध्ये मी 1 तांब्या पाणी घालणार आहे आणि त्यामध्ये ही रिंग ठेवणार आहे. तर आता हे भांडे मी या स्टँडवर घातलेले आहेत आणि हे आता या कुकरमध्ये लावून द्यायचे आहेत. व कुकर हा आपल्याला 15 मिनिट ठेवायचा आहे आणि त्याची शिट्टी ही आपल्याला काढून घ्यायची आहे. व 15 मिनिटांनी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. 15 मिनिट फुल गॅसवर आपल्याला कुकर ठेवून द्यायचा आहे.